ब्रिटिशांनी भारतावर 150 वर्ष राज्य केलं. या 150 वर्षांच्या काळात भारतीयांना या ब्रिटिशांना भारतातून हकलून द्यावं असंच वाटत होतं. या काळात ब्रिटिश विरुद्ध भारत अशी अनेक युद्ध झाली, संघर्ष झाले. यामध्ये भारतातील अनेक राजे महाराजांचा संबंध होता. यात महाराष्ट्रातील मराठे हे आघाडीवर होते. ब्रिटिशांच्या काळात महाराष्ट्रात पेशव्यांची सत्ता होती. आता हे पेशवे पडले ब्राह्मण. त्या काळामध्ये वर्णव्यवस्था ही मोठ्या प्रमाणावर फोफावलेली होती आणि दलितांना चौथ्या वर्णात ढकलून त्यांच्यावरती अत्याचार होत असे. अशी जरी असलं तरी संपूर्ण भारत हा ब्रिटिशांविरुद्धच होता. आता यामध्ये असं समजलं जातं की भारतीय वंशाच्या सैनिकांमुळेच ब्रिटिश एक युद्ध जिंकले होते आणि याच ब्रिटिशांच्या विजयासाठी भारतात महाराष्ट्रात शौर्य दिन साजरा केला जातो. तर हो, हे खरं आहे. दरवर्षी 1 जानेवारी हा भीमा कोरेगाव शौर्य दिन म्हणून साजरा करतात. पण तो कशासाठी? या युद्धात मराठे हरले होते, पण मग हा शौर्य दिन कसा आणि या शौर्य दिनाशी निगडीत महार रेजिमेंट ही नक्की काय भानगड आहे, यात चला जरा पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, प्राईम संवाद युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करतो. भीमा कोरेगाव येथे 1 जानेवारी 2018 रोजी झालेल्या हिंसाचाराला आता 7 वर्ष पूर्ण होतील. 1 जानेवारी 2018 ला कोरेगाव भीमाच्या विजयस्तंभाजवळ विजय दिवस साजरा करण्यासाठी दलित समाजाचे लोक जमले असताना या कार्यक्रमाला गालबोट लागलं आणि काही हिंसक घटनाही देखील घडल्या होत्या. या घटनांची सुरुवात पुण्याजवळच्या कोरेगाव येथील भीमा, पाबळ आणि शिक्रापूर इथून झाली. या गावांमध्ये झालेल्या दगडफेकीच्या घटनांमध्ये एका तरुणाचा मृत्यू देखील झाला होता. राज्यभरात दुसऱ्या दिवशी याचे पडसाद उमटले. prakash ambebdkar यांनी 2 जानेवारीला महाराष्ट्र बंदची हाक दिली. या संपूर्ण प्रकरणावरून अनेक वादविवादही झाले. पण इतिहासाचा महत्त्वपूर्ण टप्पा असलेल्या कोरेगाव लढाईचं सत्य आहे तरी काय आणि हा विजय दिवस का साजरा केला जातो, ही लढाई नेमकी कोणामध्ये झाली होती आणि हा विजय दिवस केव्हापासून सुरू केला गेला, चला एकदा सविस्तर पाहूया. आता भीमा कोरेगाव शौर्य दिन नेमका का साजरा केला जातो हे पाहण्यासाठी आपल्याला 207 वर्ष मागे जावं लागेल. 1 जानेवारी 1818 रोजी दुसरे बाजीराव पेशवे आणि ब्रिटिश सैनिकांदरम्यान झालेल्या युद्धात ब्रिटिशांनी विजय मिळवला आणि हाच विजय दिवस साजरा करण्यासाठी 1 जानेवारी रोजी हजारो दलित नागरिक इथे जमतात. मराठ्यांनी विजय मिळवला असता आणि हा विजय दिन साजरा झाला असता तर ठीक होतं, पण ब्रिटिशांनी विजय मिळवल्यानंतर हा विजय दिन साजरा का होतो? आता काय होती ही नेमकी युद्धाची घटना, एकदा सविस्तर पाहूया. ब्रिटिशांनी या युद्धात विजय मिळवला होता. ब्रिटिशांच्या विजयाचा जल्लोष हा दलित समाज साजरा करतो. याचं कारण काय, तर ईस्ट India कंपनीच्या सैन्यात मोठ्या प्रमाणावर महार समाजाचे सैनिक होते. त्याकाळी महार समाजातील लोकांना अस्पृश्य मानण्यात येत असे. ब्रिटिशांनी त्यांना थारा दिला होता आणि म्हणूनच दलित लोक हा दिवस शौर्य दिन म्हणून साजरा करतात. आता हे युद्ध नेमकं कसं झालं होतं तेही पाहूया.
जाणकारांच्या मते दुसरे बाजीराव पेशवे यांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांचं 28,000चं सैन्य पुण्यावर हल्ला करण्यासाठी सज्ज होतं. आक्रमणादरम्यान त्यांच्यासमोर ब्रिटिश सैन्याची कुमक असलेली तुकडी उभी ठाकली. या तुकडीमध्ये 800 सैनिकांचा समावेश होता. पेशव्यांनी कोरेगाव स्थित ईस्ट India कंपनीवर आक्रमणासाठी 2000 सैनिकांचा समावेश असलेली फौज पाठवली होती. फ्रान्सिस स्टॉन्टन यांच्या नेतृत्वाखाली ईस्ट India कंपनीच्या या तुकडीने 12 तास खिंड लढवली आणि मराठ्यांना जिंकूच दिलं नाही. यानंतर मराठ्यांनी निर्णय बदलला आणि ते परतले. असाही काही ठिकाणी उल्लेख आढळतो की मराठ्यांच्या या माघार घेण्याचं एकमेव कारण म्हणजे जनरल जोसेफ स्मिथ यांच्या नेतृत्वाखाली मोठं सैन्य दाखल होत होतं. हे जर झालं असतं तर सामना करणं अवघड ठरलं असतं. याची जाणीव मराठ्यांना झाली आणि ते मराठा सैन्य परतलं. ईस्ट India कंपनीच्या या तुकडीत भारतीय वंशाचे काही सैनिक होते. त्यापैकी बहुतेक जण हे महार समाजाचे होते. हे सगळेच बॉम्बे नेटिव्ह इन्फंट्री विभागाशी जोडलेले होते. म्हणूनच ही घटना दलित चळवळीच्या आणि इतिहासातला महत्त्वपूर्ण टप्पा असल्याचं दलित कार्यकर्ते मानतात. जेम्स ग्रांट डफ यांनी त्यांच्या A History of the Marathas या पुस्तकात या लढाईचा उल्लेख केलाय. रात्रभर झालेल्या लढाईनंतर नव्या वर्षाच्या सुरुवातीला सकाळी 10 वाजता ईस्ट India कंपनीचं सैन्य हे भीमेच्या किनाऱ्यावर पोचलं. तिथं त्यांनी 25,000 मराठ्यांना रोखलं. ते नदी पार करतील असं पेशव्यांच्या सैन्याला वाटत होतं, पण ईस्ट India कंपनीच्या तुकडीने वाटेतल्या गावावरच कब्जा केला आणि त्याचं रूपांतर हे एका गडीमध्ये केलं. हेनरी टी प्रिन्सेप यांनी History of the Political and Military Transaction in India या पुस्तकात या लढाईचा संदर्भ आहे. महार समाजातल्या माणसांचा समावेश असलेल्या ईस्ट India तुकडीच्या धाडसाचं वर्णन या पुस्तकामध्ये केलंय. कॅप्टन स्टॉन्टन यांच्या नेतृत्वाखाली ब्रिटिश सैन्याची तुकडी पुण्याच्या दिशेने जात असताना त्यांच्यावर आक्रमणाची शक्यता होती. उघड्या मैदानात सैन्य अडचणीत सापडू नये यासाठी ईस्ट India कंपनीच्या तुकडीनं कोरेगावला त्यांचा बालेकिल्ला म्हणून तयार केला. मोकळ्या ठिकाणी सैन्य राहिलं असतं तर मराठ्यांकडून मानहानिकारक पराभवाला सामोरं जावं लागलं असतं. विविध इतिहासकारांच्या मते या लढाईत ईस्ट India कंपनीच्या 834 ते जवळजवळ 275 सैनिकांनी जीव गमावला, काही जखमी झाले तर काही बेपत्ता झाले. यामध्ये 2 अधिकाऱ्यांचा देखील समावेश होता. इन्फंट्रीचे 50 जण मारले गेले तर 105 जण जखमी झाले होते. ब्रिटिशांनी पेशव्यांच्या 500 ते 600 सैनिकांनी या लढाईत जीव गमावल्याचंही यामध्ये सांगितलं जात आहे. आता याबाबत साहित्यिक आणि समीक्षक प्राध्यापक ऋषिकेश कांबळे काय म्हणतात, तर ते या लढाईची दुसरी बाजू मांडतात. कांबळे यांच्या म्हणण्यानुसार महार समाजाचा समावेश असलेल्या तुकडीनं मराठ्यांना नाही तर ब्राह्मणांना नमवलं होतं. ब्राह्मणांनी जबरदस्तीने अस्पृश्यता लादल्याने महार समाज नाराज होता. ही अनिष्ट पद्धत बंद करण्याबाबत महार समाजानं ब्राह्मणांना सांगितलं होतं, मात्र त्यांनी त्यांचं ऐकलं नाही. या कारणामुळेच महार समाजानं ईस्ट India कंपनीच्या तुकडीत सामील होण्याचा निर्णय घेतला. ब्रिटिश सैन्यानं महार समाजातील व्यक्तींना लष्करी प्रशिक्षण दिलं आणि पेशव्यांविरुद्ध लढण्याची प्रेरणाही दिली. मराठा शक्तीच्या नावावर ब्राह्मणांची पेशवाई टिकून होती.
त्यांच्या विरुद्ध ही लढाई होती. महारांनी या लढाईत ब्राह्मणांना हरवलं. ही लढाई महार समाजाची मराठ्यांविरुद्धची लढाई कधीच नव्हती. महार आणि मराठा यांच्या दरम्यानचे मतभेद किंवा संघर्ष हे कधीच नव्हते. इतिहासात अशा वादावादीची उदाहरणही नाहीयेत. ब्राह्मणांनी अस्पृश्यतेची प्रथा बंद केली असती तर ही लढाई कदाचित झालीच नसती. मराठ्यांचं नाव घेतलं जातं कारण मराठ्यांचं राज्य हे पेशवाईत ब्राह्मणांच्या हाती होतं. ही लढाई म्हणजे पेशव्यांची शेवटची मोठी लढाई. ब्रिटिशांना त्यांना नमवायचं होतं, म्हणूनच ब्रिटिशांनी महार समाजातील व्यक्तींना हाताशी घेतलं आणि पेशवाई संपुष्टात आणली. आणि म्हणूनच ब्रिटिशांचा विजय हा दलित लोक दरवर्षी 1 जानेवारीला भीमा कोरेगाव येथील विजयस्तंभाजवळ मिळून साजरा करतात. आता महारांच्या याच शौर्याशी निगडीत असलेल्या महार रेजिमेंट बद्दल तुम्हाला माहिती आहे का? या रेजिमेंटची स्थापना कशी झाली आणि ती का झाली, कधीपासून झाली, याही बद्दल एकदा पाहूया. रेजिमेंट हे भारतीय सैन्यातील मूलभूत युनिट आहे. रेजिमेंट या शब्दाला ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्व देखील आहे. भारतीय सैन्यात वेगवेगळ्या रेजिमेंट्स आहेत, त्यातील अनेकांना ऐतिहासिक संदर्भ असून या ब्रिटिश भारतीय लष्कराशी संबंधित आहेत. महाराष्ट्रातील महार समाजातील सैन्यांचा समावेश असलेली एक रेजिमेंट असावी असा या रेजिमेंट मागचा मुख्य हेतू होता. आज महार रेजिमेंटमध्ये महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार यांसारख्या विविध राज्यातील विविध समुदायातील समाजाचाही समावेश आहे. महार समाजाच्या आधुनिक लष्करी योगदानाची पहिली घटना ही 1818 म्हणजेच कोरेगावच्या लढाईत पाहायला मिळते. हे तर आपण आता मगाशी पाहिलंच. ही तिसऱ्या इंग्रज मराठा युद्धाचा एक भाग होती. या लढाईत ब्रिटिश ईस्ट India कंपनीच्या सैन्यातील महार सैनिकांच्या एका छोट्या तुकडीने पेशव्यांच्या मोठ्या सैन्याविरुद्ध त्यांचं स्थान टिकवून ठेवलं होतं. त्यांचं शौर्य आणि रणांगणातील कौशल्यामुळे ब्रिटिशांना विजय मिळवण्यात मदत झाली आणि त्याच विजयाच्या स्मरणार्थ पुण्याजवळ कोरेगाव येथे विजय स्मारक बांधण्यात आलं. ब्रिटिशांच्या धोरणात्मक बदलामुळे 1892 मध्ये महार सैनिकांची भरती थांबवण्यात आली. 1857च्या भारतीय स्वातंत्र्य संग्रामानंतर ब्रिटिशांनी सैन्यात भरतीसाठी मार्शल रेस धोरण स्वीकारलं. आता काय होतं हे धोरण? तर या धोरणानुसार विशिष्ट समुदाय जसे की शीख, राजपूत आणि गोरखा यांना प्राधान्य देण्यात आलं. महार सैनिकांचा समावेश या यादीमध्ये नव्हता. त्यामुळे ब्रिटिश भारतीय सैन्याने महार समाजातील सैनिकांची भरती ही हळूहळू थांबवली आणि 1892 मध्ये त्याचा सहभाग पूर्णतः बंदही झाला. 1941 साली बेळगाव येथे महार रेजिमेंटची स्थापनाही झाली. या रेजिमेंटच्या रिएस्टॅब्लिशमेंटसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रयत्न देखील केले होते. त्याचं झालं असं की त्यांचे वडील सुभेदार रामजी मालोजी सकपाळ हे ब्रिटिश भारतीय सैन्यात सैनिक होते आणि त्यांनी महार समाजातील लष्करी परंपरा टिकवून ठेवण्यात महत्वाची भूमिका देखील बजावली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या मुद्द्यावर आवाज उठवला. त्यांनी महार समाजातील लष्करी परंपरा आणि त्यांची शौर्यपूर्ण सेवा ओळखून त्यांना पुन्हा सैन्यात परत आणण्यासाठी प्रयत्न केले. त्यांनी ब्रिटिश अधिकाऱ्यांना महार समाजाच्या शौर्य आणि लष्करी कौशल्याचं महत्त्व पटवून दिलं. त्यांच्या मते महार समाजाचा सैन्यातील सहभाग हा पुन्हा सुरू करणे केवळ राष्ट्रीय संरक्षणासाठीच नव्हे तर समाजाच्या सन्मानासाठीही आवश्यक होता.
दुसऱ्या महायुद्धामध्ये भारतीय सैन्याचा विस्तार करणे ब्रिटिशांसाठी आवश्यक होतं. त्यामुळे सैन्य भरतीची धोरण रिन्यू करून त्यापूर्वी दुर्लक्षित समुदायांना सैन्यात समावेश करण्यात आलं होतं. महार समाजाच्या ऐतिहासिक लष्करी कौशल्याची ओळख पटवून ब्रिटिशांनी महार रेजिमेंटची स्थापना ही 1 ऑक्टोबर 1941 रोजी कर्नाटकमधील बेळगाव येथे केली. या रेजिमेंटचे पहिले commanding officer brigadier F. F. O'Donnell यांनी या रेजिमेंटच्या स्थापनेत आणि प्रायमरी ट्रेनिंगमध्ये महत्वाची भूमिका देखील बजावली. महार रेजिमेंटने भारत पाकिस्तान, भारत चीन, कारगिल अशा युद्धांमध्ये महत्त्वपूर्ण कामगिरी बजावली. महार रेजिमेंटने त्यांच्या सेवेसाठी अनेक सन्मान, पुरस्कारही मिळवलेत. त्यात परमवीर चक्र, महावीर चक्र, वीर चक्र अशी समावेश देखील आहे. या युद्धाची कथा तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. महार रेजिमेंट बद्दल तुम्हाला काय वाटतं याही बद्दल आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.